तुम्ही जे म्हणता ना, तुमचा प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही निवडून येता, लोक तुमच्यावर प्रेम करतात, तुम्ही एक स्थापित नेता म्हणून समोर येत आहे, त्यामुळं जे पहिलेचे स्थापित आहेत त्यांना तुम्हाला विस्थापित करायचं आहे. आणि मग विस्थापित करण्यासाठी जर मीडिया बनवतो तर मीडिया बिघाडतो, मग अशा सुपाऱ्या दिल्या जातात. आणि ह्या सुपाऱ्या विपक्षाकडनं नसतात, हे स्वपक्षाकडनं असतात. तानाजी सावंत आम्हाला भेटले त्या दिवशी गॅलरीमध्ये, सोबतच होतो आम्ही. आणि तानाजी सावंत जोरात ओरडायला लागले, म्हणे क्या मीडियावाले ऐसा समजते मैं क्या भ्रष्टाचार किया, और बोला मी तर असं नाही केलं, ते पैसे गेलेच नाही, 3200 करोड, असा भ्रष्टाचार कसा झाला, हे झालं ते झालं, आणि मीडिया असा तसा. म्हणलं हो तानाजी, अहो मी वानखेडे तुम्हाला म्हणत नाही, म्हणलं ऐका, मीडियाला शिव्या देण्यापेक्षा आपल्या पार्टीत पहा म्हटलं, तुमच्या बातम्या कोण देत आहे. तो विचार तो सब्जेक्ट छेडू नका, फार बेकार आहे म्हणे तो. म्हटलं तुमच्याच पार्टीचे लोक तुमची सुपारी घेऊन फिरतायत, त्यामुळे तुमच्या विरुद्ध जर काय उठत असेल तर त्याचं मूळ गंगोत्री जी आहे ती तिथनंच निघते. कारण तुम्ही गेले तर एक मंत्रीपद खाली झालं की लगेच चार लोक आहेत ना दिल्ली चक्कर काढणारे, उसी जिले का हूं मैं भी हूं. पण एक बाय अँड लार्ज मी माझ्या मगाशी बोललो आहे ना, खेळाडू माणसं राजकारणात फिटच होतात. कारण खेळाडू काय असतात, हे प्रामाणिक असतात, स्पोर्ट्समॅन स्पिरिटनी राहणार असतात. कुस्तीत जर कोणी तुम्ही कोणाकडनं हारला तर त्या जिंकणाऱ्या माणसाला हात मिळवून तुम्ही तिथं विदा घेता. मी सैनिक स्कूलला असताना काय ते मारुती माने कसल्या कसल्या कुस्त्या व्हायच्या कोल्हापूरला, पण कधी आम्ही भांडणं ऐकली नाही हो साहेब. पण आजकाल कुस्त्यांमध्ये पण भांडणं व्हायला लागले.